नमस्कार मित्रांनो, मी बाळू चौधरी, राहणार आमदा पळसण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. माझ्या शेतामध्ये मी हरभरा पेरलेला आहे आणि जात आहे फुले विक्रम. त्याची हाईट वगैरे भरपूर वाढलेली आहे आणि अतिशय जोमदारपणाने आलेला आहे. प्रत्यक्ष मी तुम्हाला आता दाखवतो. हा थोडासा आहे, हा हरभरा आहे आणि त्याची ग्रोथ पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे ग्रोथ आहे आणि त्याला घाटे पण भरपूर आलेले आहेत. प्रत्यक्ष तुम्हाला मी आता दाखवणार आहे, बघू शकताय. हे बघा, हे बघा, हे घाटे आहेत, भरपूर घाटे आलेले आहेत. आणि त्याची हाईट जर पाहिली तर माझ्या जवळजवळ इथं आलेली आहे. खूप मस्त आलेलं आहे. फक्त एक याच्यावर मी कीटकनाशक त्याची फवारणी घेतलेली आहे अळीसाठी. आणि माझ्या मते ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अळी नाही. आणि याची टोकननी मी एक दोन बिया टाकल्या होत्या. तर हा असा आहे फुले विक्रम, खूप छान आलेला आहे. खास आपल्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघू शकताय घाटी. आणि याला फक्त सुरुवातीला 15-15 हे सुफला खत दिलेले आहे. याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं खताची मात्रा दिलेली नाही, कारण हा मी खाण्यासाठी वापरणार आहे. आणि घाटी अजूनही फुलं आहेत, अजूनही एक 15 दिवसांनी 15-20 दिवसावर याची काढणी होईल. हे एवढं शेत. त्याच्यानंतर इथं खाली पण आहे, मध्ये मध्ये मी ज्वारी टाकलेली आहे. हा आहे माझा SRTवर लावलेला वाटाणा आणि हा वाटाणा पांढरा आहे. हे शेंगा बघू शकताय तुम्ही, सुंदर आहे. याला एक बुरशीनाशकाची फवारणी दिली होती आणि टोकननी करताना 15-15 एकदाच खत दिलेलं आहे, परत याला खताची मात्रा नाही. आणि आता पाणी द्यावं लागेल. एक शेवटचं पाणी दिलं की बरोबर तो येऊन जाईल. तर बघू शकताय आपण, अजूनही फुलं आहेत आणि फुलेलं आहे. आता आज लगेच पाणी त्याला देऊन टाकतोय. शेंगा लागलेल्या आहेत, पहा शेंगा आलेल्या आहेत. आणि टोकननी बेडवर फक्त तीन रोपे एका लाईनीमध्ये टाकलेले आहेत. आणि हे पहा, 1 2 तिथं, हा 3 आणि त्याच्यानंतर ह्या इथं एवढ्या अंतरावर साधारणतः 20 20 20 40 20 60 वर टाकलेली आहे. आणि शेंगा पण आहेत, ह्या पहा आल्या शेंगा आलेल्या आहेत. आणि शेंग पहा किती लांब, ही एवढी एवढी लांब असते शेंग, बघू शकता, निरोगी एकदम. ह्याच्यात सुद्धा आळी आणि बुरशीनाशक एकदा एकदा फवारलेला आहे. अजून एखाद्या वेळेस याच्यावर माव्याचा प्रादुर्भाव होतो, तर मी सतत त्याच्याकडे लक्ष देतोय. मावा दिसला, अरे दिसला की त्याच्यावर फवारणी. मागे मला थोडासा एका पानावर दिसला होता तरी त्याची फवारणी घेतली. आणि थोडंसं गवत आहे इथं, मी कोणत्याच तणनाशकाची फवारणी वगैरे केली नाही, फक्त सुरुवातीला ग्लायफोसेट मारून बघू शकतो.
आता मी त्याला घाट, चला आपण शेतात हा आता घुसलेलो आहोत. तर शेतात अजून फुलंच आहेत. त्याला एक प्रॉब्लेम झाला होता की टोकननी केली आणि लगेच पाऊस आल्यामुळे काही ठिकाणी कूच झाली होती, पण नंतर मी त्याला दुसऱ्यांदा टोकननी केलेली आहे बाकीच्या ठिकाणी जिथं उगवला नव्हता त्या ठिकाणी. तेव्हा इथं पण बघा फुलं बघू शकताय, फुलं आहेत अजूनही. आणि हे आहेत घाटी. वाढ खूप झालेली आहे, हे पहा. तर अशा प्रकारचा हा हरभरा आहे. आणि मध्ये मध्ये खास पक्ष्यांना बसण्यासाठी म्हणा काही म्हणून मी ही ज्वारी ठेवलेली आहे, टाकलेली आहे. आणि ह्या ठिकाणी हे पक्ष्यांचा आवाज ऐकत असाल, भरपूर पक्षी आहेत इथे येऊन. मोकळं जर राहिलं शांत तर ह्या ठिकाणी बरोबर येतात ते पक्षी आणि अळ्यांचा आस्वाद घेत असतात. बघा, प्रत्येक पानाजवळ एक घाट आहे, प्रत्येक पानाजवळ बघू शकताय. पुढे किती होतो काय होतो ते पुढे मी सांगेलच. माझा यूट्यूबला चॅनल आहे BH Bharat Bhramanti. या यूट्यूबच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचा. याच्यापुढे SRTवर मी जी शेती करणार आहे त्याचे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे ते SRTसाठी. आणि याच्या अगोदर मी SRTचा साचा कसा करावा हे प्रत्यक्ष बनवताना दाखवलेला, माझ्या चॅनलला तो व्हिडिओ पडलेला आहे एक साधारण 2-3 वर्षापूर्वीचा. तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.